कोल्हार खुर्द येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे प्रवरा माध्यमिक विद्यालय, विकास सोसायटी ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद वस्ती शाळा या ठिकाणी भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना अर्पण करून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व प्रवरा माध्यमिक विद्यालय येथील विद्यार्थ्यांनी कवायत, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच वर्षभर विविध स्पर्धेत, परीक्षेत विद्यार्थ्यांना मिळालेल्या यशाबद्दल मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक व पारितोषिक देण्यात आले. यावेळी दिगंबर पाटील शिरसाट, अनिल पाटील, रामनाथ शिरसाट, सुभाष अनाप, अनिता शिरसाट, विमल भोसले, संदीप बनकर, बाबासाहेब लोंढे, संदीप भोसले, सुरेश जाधव, मेजर कानडे, धनंजय शिरसाट, नानासाहेब चिखले, युसुफभाई इनामदार, महिपती शिरसाट, मोहन भोसले, शालेय समितीचे अध्यक्ष, सदस्य, मुख्याध्यापक यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, वर्ग विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.